युवा नेते प्रथमेश कोठे यांच्या हस्ते इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयातील श्री गणरायाचं पूजन करण्यात आलं.
गणेशोत्सवानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात येत आहे. दरम्यान गुरुवारी सायंकाळी 7 वाजता युवा नेते तथा माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांच्या हस्ते श्रींचं मनोभावे पूजन करण्यात आलं. अत्यंत मंगलमय अशा वातावरणात हे पूजन करण्यात आलं. गुरुप्रसाद स्वामी यांनी पौरोहित्य केलं. त्यानंतर श्री गणरायाची आरती करण्यात आली. दरम्यान इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते प्रथमेश कोठे यांचा सत्कार करण्यात येऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यानिमित्त प्रथमेश कोठे यांनी इन सोलापूर न्यूज चॅनलचे मनापासून आभार मानताना सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी स्वर्गीय महेश कोठे हे अखेरपर्यंत कार्यरत राहिले. आपण देखील शहरातील सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली आणि सर्वांच्या सुखशांती तसंच समृद्धीसाठी श्री गणरायाचरणी प्रार्थना केली.
इन सोलापूर न्यूजच्या वतीने आज मला या ठिकाणी गणरायाची पूजा करण्याचा मान त्यांनी दिला, त्याबद्दल प्रथमतः मी पूर्ण टीमचं मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्याला माहिती आहे की गेल्या अनेक वर्षापासून इन सोलापूर न्यूज हे सोलापूरकरांच्या सेवेत आहे. लोकांना योग्य ती बातमी दाखवणं आणि त्याच्यातून लोकांच्या जे काही अडीअडचणी असेल त्याचं समाधान करून घेण्याचं काम या ठिकाणी इन सोलापूर न्यूजने केलेलं आहे. दरवर्षी ते महेश अण्णांना या ठिकाणी बोलवत होते, पण दुर्दैवाने आज महेश अण्णा आपल्यामध्ये नाही आहेत आणि निश्चित त्याची आठवण ठेवून आज त्यांनी मला इथं बोलवलं, त्याबद्दल मी तुमचं खास करून आभार व्यक्त करेल. कारण अनेक ठिकाणी महेश अण्णांनी एवढं प्रेम कमवलं आहे की प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर महेश अण्णांची आठवणी अनेकजण सांगत असतात आणि त्यांनी केलेलं सोलापूरच्या विकासासाठी जे योगदान आहे निश्चितच ते मोठं आहे. त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून पुढं जाण्याचा प्रयत्न मी करतोय आणि त्यासाठी तुमच्या शुभेच्छा माझ्यासाठी खूप खास आहेत आणि तुम्ही आज त्या शुभेच्छा दिलात त्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो. गणेश उत्सवाच्या सर्व इन चॅनलच्या टीमला असू दे किंवा ह्याचे जे दर्शक आहेत त्या सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. गणरायाच्या चरणी मी हेच साकडं घालेल की जे काही सोलापूरमधले प्रश्न प्रलंबित आहेत ते लवकरात लवकर सुटावेत आणि आपले तरुण आपल्या शहरात राहून इथंच त्यांना चांगल्या त्यांच्या हक्काचं नोकरी मिळावं हीच गणरायाचरणी प्रार्थना करतो. आज आपल्याला माहिती आहे की पाण्याची अडचणसुद्धा आज मोठ्या प्रमाणात होत चाललेली आहे आणि ती सुद्धा लवकरात लवकर सुटावी हीच गणरायाचरणी प्रार्थना करतो.
यावेळी इन सोलापूर न्यूज चॅनल गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष मनोज हुलसुरे, सचिव महेश येमूल, खजिनदार बाबू चिप्पा यांच्यासह कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे, वृत्त समन्वयक राजेश कुलकर्णी, दीपक सोमा, दिनेश शिंदे, विक्रांत कालेकर, राजू गायकवाड, राजेश कानडे, रामेश्वरी क्षीरसागर, कृष्णा रेळेकर, मनोज जगताप आदींची उपस्थिती होती.